ऐतिहासिक हिंगलाज ज्वालामुखी देवी मंदिर नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील हिंगलाजपूर येथे असून याचा प्राचीन पाकिस्तान येथे एक मंदिर असून तेथील इथला संबंध आहे आणि अतिशय प्राचीन हे मंदिर आहे. मात्र विकासापासून कोसोदूर हे मंदिर राहिल्याचा आता अंदाज येत आहे. एकीकडे अनेक राज्यात व देशात मोठ्या प्रमाणात प्राचीन व ऐतिहासिक मंदिर आहे. मात्र हे ऐतिहासिक मंदिर असून हे मागे का राहिले, इथला विकास का खुंटला किंवा इथे कोणाचं लक्ष का नाही गेलं याची आता जनचर्चा मात्र राज्यासह देशभरात होत आहे. अतिशय प्राचीन असलेलं हे मंदिर अतिशय तिथे गेल्यानंतर याचा अनुभूती येतो आणि जुन्या हेमाडपंथी पद्धतीचं हे मंदिर आहे. ज्वलंत ज्योत तिथे अजूनही चालू आहे, जे पाकिस्तानमधून आणण्यात आली होती ते आजही ज्वलंत ज्योत इथे सध्या पाहायला मिळत आहे. मात्र विकासापासून कोसोदूर हे मंदिर पाहायला मिळत आहे. कोणा याला विकासापासून दूर ठेवलं किंवा याची ओळख निर्माण का केली नाही हाही एक आता प्रश्न निर्माण झाला आहे. 800 वर्ष जुन्या अतिप्राचीन हिंगलाज ज्वालामुखी देवी महोत्सव नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील हिंगलाजपूर येथे शनिवार दिनांक 27 व रविवार दिनांक 28 होत आहे. भाविकांनी या महोत्सवात सहभागी होऊन लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. यावेळी आयोजक भावसार समाजातर्फे अखिल भावसारांची कुलस्वामिनी माता हिंगलाज मिका देवीचे बलिस्थान पाकिस्तान या मूळ स्थान असलेले नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील हिंगलाजपूर येथे हिंगलाज ज्वालामुखी देवीचे मंदिर आहे. मंदिरात 800 वर्षाचा इतिहास आहे. देवी माता अनेकांची कुलदैवत आहे. क्षत्रिय समाजसोबतच सर्व समाजातील व्यक्तींच्या आस्था मंदिराशी जुळलेल्या आहेत. बलुचिस्तान येथे दर्शनासाठी जाणे अशक्य असल्याने तेथील देवीची प्रतिरूप असणाऱ्या हिंगलाज ज्वालामुखी मातेच्या हिंगलाजपूर येथील मूर्तीच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. त्यासोबतच येथील अखंड ज्योतीला प्रणाम करत असतात. मंदिरात महात्मा लक्षात येता 27 व 28 तारखेला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हिंगलाज मातेच्या मंदिराचे प्रांगणात समाजाची प्रगती व शांती सद्भाव नांदण्यासाठी समाजासमोरील संभाव्य धोके टाळावे, सामाजिक राजकीय संकटापासून समाजाला प्रसंगी समाज बांधवांना मातेकडून रक्षण प्राप्त व्हावे, विवाहयोग्य मुलांचा विवाह संबंध जुळण्यातील अडचणी दूर व्हाव्या अशा पवित्र हेतूने सदर धार्मिक अनुष्ठान आयोजित करण्यात आला आहे. महोत्सवाअंतर्गत शनिवारी रात्री 8 वाजता गोंधळ, रविवारी सकाळी यज्ञ, होम हवन व पाहुण्यांचे स्वागत, संत महात्म्यांचे दर्शन, आशीर्वाद ग्रहण व दुपारी महाप्रसाद होत आहे. अमरावतीसह विविध ठिकाणाहून भाविक येत असल्याचं सांगण्यात आले आहे. हिंगलाज माता मूर्तीची प्रतिष्ठापना चिंतामण संताजी भगत यांनी अमृतगीर महाराजांच्या सहकार्यांनी हिंगलाज माता मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना केली आहे. इसवी सन सुमारे 1303मध्ये देवीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली अशी माहिती मंदिरातील परिसरातील शिलालेखार यांनी लिहिली आहे.
वर्षभरात तीनदा कार्यक्रम या मंदिरात होतात. चैत्र महिन्यात हनुमान जयंतीचा दुसऱ्या दिवशी गडपागड नावाचा 11 बैलगाड्या ओढण्याचा कार्यक्रमही यात्रा या महोत्सव महाप्रसादाचे आयोजनही केले जाते. तसेच नवरात्रात 9 दिवस उत्सवही साजरा केला जातो. मात्र एवढं काही असतानाही एक प्रश्न सध्या तरी निर्माण झाला आहे. पूर्ण भारत देशभर, राज्यभर या समाजाचे लोक राहतात. अतिशय समाज हा अनेक कार्यात गुंतलेला आहे, सर्व क्षेत्रात आहे. मात्र ह्या मंदिराला आतापर्यंत ऐतिहासिक दर्जा का मिळाला नाही किंवा विकास का झाला नाही हे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आता नागरिकांनी व्यक्त केली आहे. तर या संदर्भात क दर्जा मिळावा म्हणून योगेश भावसार, सुनील साधनकर, गोविंद भागवत, अनिल मावळे यांनी शासनाकडे आता ही मागणी केली आहे. या मंदिराला क दर्जा मिळावा, येथील विकास व्हावा व इतिहासकालीन या मंदिराचा विकास व्हावा अशा प्रकारची माहिती त्यांनी यावेळी दिली.